प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस मेच्या भागामध्ये सई आलेली असते आणि ती सांगते, मुक्ताई तू आदित्य दादाला कुठे पाहिलंस का? यावरती मुक्ता म्हणते, नाही ग बाळा, आदित्य दादा तुझ्यासोबत खेळत होता ना. सई म्हणते, हो, पण तो अचानक कुठे गेला? मला वाटलं तो इकडे घरात आला असेल. यावरती आता आदित्य नाही हे मुक्ताला समजतं आणि ती म्हणते, बाळा असं कसं होईल? तितक्यात तिथे सागर येतो. सागर म्हणतो, काय झालं? सई सांगते, पप्पा आदित्य दादा कुठे सापडत नाहीये. आता मात्र सागर घाबरतो, आदित्य कुठे गेला असेल, काही वावगत झालं नसेल ना? त्याला खूप चिंता वाटते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आणि बापू लकी येतात. इंद्रा सांगते, मी तिन्ही पोरांची दृष्ट काढणार आहे, तिन्ही पोरांना कुणाची नजर नको लागायला. तितक्यात सागर धावत बाहेर निघतो. इंद्रा म्हणते, काय झालं? यावरती सागर म्हणतो, आदित्य कुठे दिसत नाहीये, कुठे गेला? तोपर्यंत मुक्ता, सागर आणि लकी आदित्यला शोधण्यासाठी बाहेर येतात, पण आदित्य कुठेच दिसत नसतो. सागर सगळीकडे आदित्यला कुठे पाहिलं का असं विचारतो, पण आदिला कुणीच पाहिलेलं नसतं. सागर खूप पॅनिक होतो. तोपर्यंत सागर आता एका माणसाला विचारत असताना त्याला सावनीचा कॉल येतो. सावनी म्हणते, अरे ऐक ना, मी आदित्यला कंटिन्युअस कॉल करते आहे, पण आदित्य माझा कॉल काही उचलत नाही. यावरती सागर म्हणतो, मी तुला नंतर कॉल करू का सावनी, मी थोडा बिझी आहे. सावनी म्हणते, काय झालंय, तू माझ्यापासून काही लपवतोयस का? मला सांग काय झालंय, माझा आधी कुठे आहे? यावरती सागर म्हणतो, अगं आधी कुठे सापडत नाहीये. मग सावनी चिडते आणि हे काय, माझ्या आधीला केलं काय तुम्ही? मीच चुकले, मी तिकडे ना ठेवूनच यायला नको हवं होतं त्याला, असं म्हणत ती सुद्धा आता मात्र लगेचच कोळ्यांच्या घरी पुन्हा यायला निघते. तोपर्यंत वॉचमनला आता मुक्ता विचारत असते, काय झालं, आदित्यला कुठे पाहिलं का? वॉचमन म्हणतो, नाही, मी आत्ता जस्ट टेरेसवरून आलो, पण टेरेसवरती पण मला कोणी दिसलं नाही. असं म्हणत तो आता टेरेसवरती पण आधी नाही असं मुक्ताला सांगतो, पण ॲक्च्युली आदित्य टेरेसवरतीच असतो. मुक्ता म्हणते, ठीक आहे. इकडे आदित्य टेरेसवरती बसलेला असतो, तो एका कोपऱ्यात लपून बसतो. कोपऱ्यात लपून बसल्यावरती तो विचार करत असतो, नाही नाही, मी इथेच लपून बसतो, जर का मी खाली गेलो तर मला न उगाच पकडून पोलिसांच्या ताब्यात देतील, मला पोलिसांच्या ताब्यातून जायलाच नको आहे, म्हणून मला इथेच बसायचं आहे, असं म्हणत तो आता कोपऱ्यामध्ये बसलेला असतो. इकडे घरामध्ये सगळेच जण पॅनिक होतात आणि आधी कुठे गेला असेल म्हणून सगळीकडे शोध मोहीम चालू होते. इंद्रा आता, आई एकविरे, माझ्या आधीला असं काय केलंस, आज बेबीच्या बारशाच्या दिवशी हे असं काय घडवून आणलंस तू, असं म्हणत रडत असते. आणि माझ्या आधीला शोधून आणा, आणि तू तू त्याला इकडे थांबवून घेतलं होतंस ना, मग तुझं जबाबदारी नाही का? का तो तुझा पोरगा नाही म्हणून का? म्हणजे तो लोकांच्या घरात राहतो म्हणून तू त्याच्याकडे जबाबदारी नाही का दिलीस? तुला फक्त तुझी आई आणि बहीण यांच्या पलीकडे काहीच दिसत नाही, असं म्हणत इकडे इंद्रा नेहमीप्रमाणे मुक्तावरती तोंडसुख घेत असते. बापू नेहमीप्रमाणे मुक्ताची बाजू घेतात आणि म्हणतात, इंद्रा अगं जरा गप्प बस, म्हणजे मुक्ता असं कधीच काही करत नाही, ती आदी आणि सई यांच्यामध्ये भेदभाव करत नाही, तुला माहीत नाहीये का? उचलली जीभ लावले टाळ्याला, उगाच आपलं सारखं मुक्ताला बोलायचं, जरा तरी भान ठेव परिस्थितीचं. आणि आता इंद्रा कमी असते म्हणून की काय तिकडे सावनीची एंट्री होते.
सावनी आल्यावरती सावनी म्हणते, काय झालं, कुठे आहे माझा आधी? मुक्ता, तू काय केलंस माझ्या आधीला? यावरती मुक्ता म्हणते, तोंड सांभाळून बोल सावनी, मी आधीला काहीच केलेलं नाहीये, तो कुठे आहे याबद्दल मला खरंच काही माहिती नाहीये. यावरती मग मात्र सावनी म्हणते, तुला कसं माहिती असेल, पण तूच जबरदस्ती करून माझ्या मुलाला इकडे थांबवून घेतलं होतंस ना. यावरती मुक्ता सांगते, जबरदस्ती? मी काहीही जबरदस्ती केलेली नव्हती आणि तुमच्या मुलाला मी इथे थांबवलं कारण आपल्यामध्ये कितीही वाद असले ना तरी सई आणि आदित्य हे एकमेकांचे भाऊ बहीण आहेत. त्यांना एकमेकांची कंपनी आवडते, त्यांना एकमेकांच्या सोबत राहायला आवडतं, त्यांच्यातले नातेसंबंध दृढ व्हावे म्हणून मी हे सगळं केलं. सावनी, तू माझ्यावरती घाणेरडे आरोप करशील तर मी ऐकून घेणार नाही. सावनी म्हणते, प्लीज मुक्ता, आता ही तुझी लेक्चरबाजी इथे करू नकोस, माझ्या मुलाला मला शोधायचं आहे. मुक्ता म्हणते, हो मी पण तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, मी सुद्धा आदीला शोधते आहे आणि तो सईसोबत खेळत होता.
आणि मलाही माहीत नाहीये तो कुठे आहे. इथे आपण वाद घालत बसण्यापेक्षा आपण आदित्यला शोधूया असं म्हणत मुक्ता सावनीला समजवत असते. सावनी म्हणते, तुला कसं कळणार ना, तुला आदित्य हा माझा मुलगा आहे, त्यामुळे प्लीज मी तुझ्या हातापाया पडते, मला ना आधी कुठे आहे ते सांग मुक्ता, माझ्यावरती असा अन्याय करू नकोस, माझ्या आधीला माझ्या स्वाधीन कर. मुक्ता म्हणते, वेड लागले का सावनी तुला? बापू अहो सांगा हिला, मी आदित्यला का काही करेन? अहो बापू हिला समजवा. बापू म्हणतात, सावनी जरा तोंड बंद कर, मुक्ता असं काही करणार नाही आणि या घरात येऊन मुक्तावरती आरोप करायची तुझी हिंमत कशी ग झाली? हे बघ, आपण आम्ही सगळेच आधीच्याबद्दल खूप पॅनिक आहोत, आम्ही सगळेच आधीला शोधतोय, त्यामुळे मुक्तावरती असा आरोप केलास तर खबरदार असं म्हणत बापू मुक्ताची बाजू घेतात आणि आता सावनीला जबरदस्त ओरडतात, या घरात येऊन या घरच्या सुनेवरती आवाज नाही वाढवायचा. यावरती आता लगेचच इकडे सावनी म्हणते, बरोबर आहे, मला समजायलाच हवं होतं, या घरामध्ये माझ्या मुलाची किंमतच नाही आहे, या घरामध्ये मलाच किंमत नाही, तिथे माझ्या मुलाच्या गायब होण्याची काय किंमत असणार आहे. इकडे ही सगळी भांडणं चालू असताना आदित्य मात्र टेरेसवरती गुपचूपपणे निवांत पडलेला असतो आणि त्याला कधी डोळा लागतो आणि त्याची शुद्ध हरपते त्याला सुद्धा कळत नाही. तोपर्यंत इकडे आता सावनीला मुक्ता सांगत असते, तुझं तोंड बंद कर आणि ही सगळी भांडणं इथे करत बसण्यापेक्षा आपण ताबडतोब जाऊन आदित्यला शोधूया, चल असं म्हणत आता आदित्यला शोधण्यासाठी ज्या वेळेला सावनीला घेऊन मुक्ता बाहेर निघते, सावनी म्हणते, खबरदार, तू कुठेही यायची गरज नाहीये, तुझ्यासारख्या नाटकी बाईला मला न अजिबात काही बोलायचं नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, सावनी ही भांडायची वेळ नाहीये. त्यावरती सावनी म्हणते, भांडायची वेळ नाही मग कसली आहे? अगं तुला काय कळणार आहे आईचं प्रेम काय असतं ते, स्वतः आई झाल्याशिवाय तुला समजणारच नाही ना आई काय असते ते, कारण यासाठी मुलाला जन्म द्यायला लागतो, पण तू तू तर मुलाला जन्मच देऊ शकत नाही असं म्हणत मुक्ताच्या वर्मी घाव टाकल्यावरती सागर येतो आणि म्हणतो, अशा आया तरी काय कामाच्या ज्या आपल्या मुलाला जन्म देतात, मुलाला जन्म देऊन त्या त्यांच्यावरती संस्कार करायचे विसरतात, त्यापेक्षा मुक्ता चांगली आहे.
स्वतः मुलाला जन्म दिला नसला तरी मुक मुलांचं संगोपन कसं करायचं, मुलांना कसं जपायचं हे मुक्ताला खूप चांगलं माहिती आहे. आणि त्यासाठी सावनी तू काही बोलण्याची गरज नाही आहे, तुझ्यासारख्या आईपेक्षा मुक्तासारखी आई कितीतरी पटीने चांगली. असं म्हणत सागर आता सावनीचं तोंड बंद करतो आणि मुक्ताची बाजू घेतो. त्यावरती इंद्राची कमी असतेच. इंद्रा म्हणते हो हो सागऱ्या घे, तूच कमी होतास, बायकोची बाजू घ्यायला तू बरोबर इकडे आलास. यावर बापू म्हणतात अगं इंद्रा तू तरी गप्प बस की, म्हणजे बरोबरच तो बोलतोय, सावनी जे बोलते त्याला सपोर्ट तू करतेस का? आत्तापर्यंत या सावनीने आपल्या आयुष्यात काय कमी दुःख आणले का? ती कमी होती म्हणून ती आता बोलते, तिला सपोर्ट करतेस. बरोबरच बोलतोय सागऱ्या, तुझं तोंड बंद कर. सागर म्हणतो इथे मुक्ताला दोष देत बसण्यापेक्षा चला आपण आधीला शोधूया. असं म्हणत आता इकडे आदित्यला शोधण्यासाठी सगळेजण बाहेर पडतात. आदित्यला शोधण्यासाठी बाहेर पडत असताना त्यावरती आता सागर म्हणतो मुक्ता तुम्ही इथेच थांबा, म्हणजे आधी जर का इकडे आला तर. इकडे सावनी सांगत असते कुणालाच पडलेलं नाही, माझा मुलगा आहे काय नाही काय त्याचं कुणाला काही पडलेलं नाही आहे, जा जा माझ्या मुलाला काही करून शोधून आणा, असं म्हणत ती रडत बसलेली असते. आता मुक्ताच्या डोक्यामध्ये एक विचार येतो आणि ती विचार करते की आत्ताच मी ज्या वेळेला वॉचमन काकांना विचारलं होतं तेव्हा ते मला म्हटले की मी टेरेसवरती जाऊन आलेलो आहे, टेरेसवरती मी पण एकदा जाऊन बघू का नक्की काय घडलंय ते, असं म्हणत मुक्ता आता टेरेसवरती जायला निघते, जेणेकरून टेरेसवरती जर का वॉचमनच्याकडून चुकीने बघण्याचं राहिलं असेल तर मला बघता येईल, असा विचार करत ती ताबडतोब टेरेसवरती जायला निघते. टेरेसवरती ज्या वेळेला मुक्ता जायला निघते आणि त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की बहुतेक बहुतेक वॉचमनने नीट पाहिलेलं नाही. ती येते आणि आधी तू टेरेसवरती आहेस का, आधी तू टेरेसवरती आहेस का असं म्हणत आदित्यला जोराजोरात आवाज द्यायला लागते. पण आदित्य या सगळ्यामध्ये घाबरून बेशुद्ध झालेला असतो. टेरेसवरती लपून बसलेल्या आदित्यला मुक्ताचा आवाज काही पोहोचत नसतो. मुक्ताचा आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचत नसल्यामुळे आधी मुक्ताला रिस्पॉन्स देत नसतो आणि मुक्ता मात्र वेड्यासारखी आधी आधी कुठे आहेस तू असं म्हणत त्याला वेड्यासारखी शोधत असते. तोपर्यंत तिला आता एका ठिकाणी आदित्य निश्चित पडलेला दिसतो. ती येते आणि आधी बाळा अगं काय झालं तुला, आधी डोळे उघड असं म्हणत आदित्यला डोळे उघडायला सांगते. पण आदित्य काही डोळे उघडत नसतो. मुक्ता खूप पॅनिक होते. आधी काय झालंय असं म्हणत ती आता सागरला कॉल लावते. तोपर्यंत सागर इकडे खाली सगळीकडे आदित्यला शोधत असतो, सगळ्यांना वेड्यासारखा विचारत असतो, पण त्याला कोणीही काहीच उत्तर देत नसतं. फायनली इकडे मुक्ताचा कॉल येतो. मुक्ता सागरला सांगते आदित्य टेरेसवरती आहे, तुम्ही ताबडतोब टेरेसवरती या.
मग सागरच्या जीवात जीव येतो, पण टेरेसवरती तो काय करतोय, तो सुखरूप असेल ना? एक ना शंभर त्याच्या मनामध्ये हजारो विचार येतात आणि तसाच पॅनिक होत तो वरती जातो. इकडे मुक्ता सांगत असते ताबडतोब या, आदित्य काही रिस्पॉन्स नाही करत आहे, त्याची शुद्ध हरपली. मग मात्र सागर जास्तच पॅनिक होतो आणि धावत पळत टेरेसवरती यायला निघतो आणि मुक्ता मुक्ता कुठे आहात तुम्ही असं म्हटल्यावरती मुक्ता सागरला आवाज देते, सागर मी इकडे आहे. धावत पळत सागर त्या ठिकाणी जातो. मुक्ताने आदित्यला पकडून धरलेलं असतं. सागर येतो, आदी आदी बाळा डोळे उघड, आदी काय झालंय तुला? सागर खूप घाबरतो, म्हणजे आदीने स्वतःला काही करून तर नसेल ना घेतलं, त्याला काही झालं तर नसेल ना? एक न शंभर विचार त्याच्या डोक्यात येतात आणि मुक्ता म्हणते आपण ह्याला खाली घेऊन जाऊया, याला बेडवरती झोपवू आणि मग काय करायचं ते बघूया, मोकळ्या हवेमध्ये आपण त्याला घेऊन जाऊ असं म्हणत आता मात्र आदित्यला घेऊन मुक्ता आणि सागर खाली येतात. तोपर्यंत घरातल्या सगळ्यांना समजतं की आदित्य सापडलेला आहे. मग सगळेजण रूममध्ये येतात. आदित्यला बेडवरती झोपवून आता फॅन फास्ट केला जातो आणि मुक्ता त्याच्यावरती ट्रीटमेंट करायला लागते. सावनी म्हणते खबरदार जर माझ्या मुलाला हात लावलास तर. सागर म्हणतो सावनी जरा शांत बस, त्या डॉक्टर आहेत, त्यांना समजतं की कसं पेशंटला हँडल करायचं, तुझं तोंड तू बंद ठेवशील तरच बरं होईल असं म्हणत सागर आता इकडे सावनीला गप्प करतो. सावनी मात्र आधी आधी बाळा उठ ना, आधी बाळा उठ ना असं म्हणत आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तोपर्यंत मुक्ता त्याच्यावरती ट्रीटमेंट करायला लागते आणि त्यावरती सावनी म्हणते हा उठत का नाहीये, काय झालंय माझ्या मुलाला, माझ्या मुलाला लवकरात लवकर शुद्धीवरती आणा. यावरती इंद्रा म्हणते काय झालं, कुणाची नजर लागली, चांगला हसता खेळता आमचा नातू ह्याची काय अवस्था झाली. पण त्याच वेळेला मुक्ता त्याला घाम पुसते, वारा घालण्याचा प्रयत्न करते आणि आधी डोळे उघडतो. डोळे उघडल्यावरती मुक्ता म्हणते ए बाळा काय झाले तुला, तू असा टेरेसवरती का गेला होतास आणि तू काय टेरेसवरती पाहिलंस, तू का घाबरलायस? आता मुक्ताला बघून आदित्य जास्त घाबरतो, म्हणजे हिला माझ्याबद्दल काही सत्य समजलं असेल का असं आदित्यच्या मनामध्ये शंका येते आणि त्यामुळे आदित्य पॅनिक होतो आणि पप्पा पप्पा असं बोलायला लागतो. आदित्य पप्पा पप्पा म्हणायला लागल्यावरती सागर उठतो आणि मुक्ताच्या बाजूला येऊन बसतो. मुक्ता तिथून उठते आणि लगेचच आधी सागरला मिठी मारतो. पप्पा मला वाचवा, पप्पा मला वाचवा आणि इतकंच तो बोलत असतो. आता हा वाचवा का म्हणेल, मुक्ताला जरा शंकाच येते, म्हणजे हा पप्पा वाचवा वाचवा असं म्हणण्याचं काहीच कारण नाही आहे. काही यांनी भयानक स्वप्न पाहिलं असेल का, काही गडबड झाली असेल का, याला कोणी धमकवलं असेल का? एक न शंभर विचार तिच्या मनामध्ये असतात. नक्की काय घडलं असेल याचा मुक्ता साधारण अंदाजच घेत असते. पण आदित्य खूप घाबरून सागरला मिठी मारून पप्पा मला वाचवा, मला न वाचवा असं एवढंच बोलत असतो. मुक्ताला काहीच कळत नसतं. तोपर्यंत सावनी येते आणि ए बाळा, ए बाळा तुला काही नाही होणार, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला मी काही होऊ देणार नाही असं म्हणत ती आदित्यला मांडीवरती घेते. त्यावरती आता इकडे सावनी म्हणते मी ना आधीला घेऊन घरी जाते आहे. असं म्हणत ती घाईघाईत आदित्यला घेऊन घरी जाते, जेणेकरून इथे आदित्यने काहीच बोलायला नको आणि मुक्ताला काही समजायलाच नको. त्यावरती मुक्ता म्हणते सावनी म्हणजे तुम्ही आदित्यला घरी घेऊन जाणं हे तुम्हाला बरं वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की आपला मुलगा आपल्याजवळ असावा, पण त्याची कंडिशन नाही आहे की आत्ता तुम्ही त्याला घेऊन घरी जाऊ शकता. त्याची कंडिशन बघा, तो खूप घाबरलाय. यावरती सावनी पटकन बोलते हो पण त्याने इथे राहणं सेफ नाही आहे. आता मात्र मुक्ताला शंका येते की ही असं का बोलते. ती म्हणते सावनी तुम्ही असं का बोलताय? मग मात्र सावनी थोडीशी गडबडते आणि ती म्हणते नाही नाही म्हणजे त्याची मनस्थिती बघता त्याला ह्या वातावरणाची सवय नसल्यामुळे मी त्याला इथून घेऊन जाते आहे. मी त्याला इथून घेऊन जाते कारण या वातावरणात तो सेफ फील नाही करत आहे. कदाचित त्याने कोणतं तरी स्वप्न बघितलं असेल, कोणतरी त्याला स्वप्नामध्ये धमकावलं असेल किंवा कोणत्या तरी गोष्टीची त्याला भीती वाटत असेल आणि त्यामुळे मी त्याला इथे नाही ठेवू शकत, मी त्याला घेऊन चालले. असं म्हणत सावनी आता आदित्यला घेऊन जाण्याचा विचार करत असते. मुक्ताला मात्र संशयाची पाल चुकचुकते. सागर रागारागाने सावनीकडे पाहत असतो. बोलताना जरा तरी विचार करावा हिने, काय बोलते हिला सुद्धा समजत नाहीये. आणि मग मात्र सागर सुद्धा आदित्यला उचलतो आणि सावनीच्या कारकडे घेऊन जातो. सावनीच्या कारमध्ये टाकून आता आदित्यला घरी नेण्यात येत असतं. पण तोपर्यंत मुक्ताच्या मनामध्ये शंका येत असते की सावनी असं का बोलली आणि आदित्यला असं लगबगीने का घेऊन गेलं. तोपर्यंत सागर आदित्यला कारमध्ये ठेवून आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती आत्तापर्यंत घडलेला सगळा घटनाक्रम सागरच्या डोळ्यासमोर पिक्चरसारखा तरळत असतो. म्हणजे माधवीचं पॅनिक होणं, इतक्या मोठी असूनसुद्धा माधवीला धक्का बसणं, मुक्ताने आदित्यला शोधून काढणं, मुक्ताला आदित्यची वाटणारी काळजी आणि आपण मुक्ता आणि माधवी यांना फसवतोय ही गिल्ट त्याच्या मनात सारखी सारखी येतच असते. आणि तो विचार करत असतो काय करू, म्हणजे इतक्या मोठ्या असूनसुद्धा माधवी आई किती पॅनिक झाल्या होत्या, त्यांना किती घाबरताना मी पाहिलेलं आहे. ते काही नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक होते का? म्हणजे एकीकडे आई आहेत, मुक्ता आहे आणि दुसरीकडे माझा आधी. माझ्या आधीला जर काही झालं तर मात्र मी पण जगू शकत नाही, पण मुक्ताच्या आईला काही झालं तर मुक्ताला पण किती त्रास होईल, हा सुद्धा त्रास मी समजून घ्यायला पाहिजे. पण मी काय करतोय, मी फक्त आधीचा विचार करतोय. नाही नाही, माझ्याकडून काहीतरी चूक होती आहे, पण काय चूक होते, काय करावं त्याला काही कळत नसतं. आणि फायनली निर्णय होतो की मी मुक्ताला सगळं खरं सांगणार, आता काहीही होऊ दे, मुक्तापर्यंत सत्य पोहोचवायचं आणि आता कोणताही आडपडदा करायचा नाही. म्हणून तो मुक्ताकडे येतो आणि मुक्ताकडे आल्यावरती म्हणतो खरं तर आईंचा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट कुणी केला असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते कुणी केला. यावरती सागर आता आदित्यचं नाव घेणार, तितक्यात सावनीचा कॉल येतो. सावनी सांगते आधी काही खात नाहीये, तू येतोस का इकडे, तू इकडे आलास ना तर बरं होईल, म्हणजे आधी जरा तरी काहीतरी खाईल, तो काहीच खात नाहीये. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते काय झालं, सागर म्हणतो, आदित्य काही खात नाही म्हणून सावनी मला तिकडे बोलवते आहे. यावरती मुक्ता म्हणते, मग तुम्ही ताबडतोब गेलं पाहिजे, कारण आदित्यला आत्ता सगळ्यात जास्त तुमची गरज आहे, तुम्ही ताबडतोब निघा बरं. असं म्हणत बिचारी मुक्ता लगेचच आदित्यकडे सागरला पाठवते. त्यावरती स्वाती म्हणते, कोणती ग बायको अशी आहे की आपल्या एक्स वाईफकडे आपल्या नवऱ्याला पाठवते? तुला माहीत नाही आहे सावनी काय चीज आहे. स्वातीने अचूक गोष्ट सांगत मुक्ताला सावध केलेलं असतं. इकडे सावनी विचार करते, मुक्ता तुला कळणार पण नाही की तुझा नवरा कसा तुझ्या नाकाखालून मी उडवून नेईन ते.